ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मान्सूनची वाटचाल वेगाने, बंगालच्या उपसागरात वेळेअगोदरच मान्सून दाखल. नैऋत्य मान्सून एक दिवसापूर्वी मुक्कामी होता, पण आता तो शुक्रवारपासून दिनांक चोवीस सक्रिय झाला असून आज शनिवारी बऱ्याच पुढे सरकला आहे. बंगालच्या उपसागरामधील काही भागामध्ये त्याने प्रवेश केला आहे. पुढील वाटचाल होण्यासाठी पोषक वातावरण तयार झाले असून चोवीस तासामध्ये तो आणखी काही भागात वेळेपूर्वीच पोहोचेल, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे.
सध्या मान्सूनची वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारे होत आहे. त्यामुळे वेळेअगोदर तो काही भागांमध्ये पोहोचू शकतो. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये रेमेल चक्रीवादळाचे सावट आहे. त्यामुळे पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर त्याचा फटका बसणार आहे. त्या ठिकाणच्या भागामध्ये हवामान खात्याने सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. पुढील बारा तासांमध्ये पश्चिम बंगालमधील काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. सध्या पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या काही भागात सव्वीस मे पर्यंत वादळाचा फटका सहन करावा लागणार आहे. पश्चिम बंगाल, ओडिसा, अंदमान निकोबार बेट या भागांमध्ये या वादळाचा धोका निर्माण झालेला आहे.